ती रात्रीची चूक, एक थरकाप उडवणारी विवाहबाह्य संबंधांची कथा. त्या दिवशी संध्याकाळ खूप गडद होती. पाऊस सतत कोसळत होता आणि विजा आकाशात अंगार उडवत होत्या. पण तिच्या मनातला वादळ त्या पावसापेक्षा कितीतरी जास्त भयंकर होतं. ती, अन्विता, वय बत्तीस, एक प्रतिष्ठित शाळेतील शिक्षिका, दोन मुलांची आई आणि एका सुखवस्तू घरातील सुनबाई. तिचं लग्न झालं होतं सौरभशी, एक मोठ्या कंपनीत मॅनेजर पदावर काम करणारा, नीटनेटका, पण नेहमी कामात व्यग्र असलेला पुरुष. लग्नाच्या दहा वर्षांनी तिचं आणि सौरभचं नातं केवळ जबाबदारीपुरतं उरलं होतं. संवाद हरवला होता, स्पर्श विसरले होते आणि अन्विता एकटी पडली होती. त्यावेळी तिच्या आयुष्यात आलं निलेश, तिचा शाळेतील जुनाच मित्र. एकदा एका शाळेच्या एल्युमिनी मीटमध्ये दोघांची भेट झाली. निलेश नेहमीच आकर्षक होता, पण आता त्याच्या डोळ्यांत प्रगल्भता होती. तो देखील लग्न केलेला, पण त्याच्या चेहऱ्यावर एक उदासी सतत रेंगाळलेली. किती बदललीस ग तू, पण डोळ्यातली तीच हळुवार नजर आहे, निलेशने हसून म्हटलं. त्या एका वाक्यानं अन्विताच्या मनात खोलवर काहीतरी हललं. मैत्रीचं रूपांतर होत गेलं. सतत कॉल्स, चॅट्स, भेटी आणि मग ती एक संध्याकाळ. पावसाळी, गूढ आणि धोकादायक. अन्विता आणि निलेश एका हॉटेलमध्ये गेले होते. ती कशीबशी स्वतःला थांबवत होती, पण त्याच्या स्पर्शाने तिची संपूर्ण झुंज मोडली. त्या रात्री ती स्वतःच नव्हती. शरीरानं आणि मनानं दोघंही इतकं पुढे गेले की परतणं अशक्य होतं. ही फक्त एक वेळची चूक आहे का? अन्वितानं विचारलं. निलेशनं तिचे हात घट्ट पकडत उत्तर दिलं, ही सुरुवात आहे. पण पुढचं काहीच त्यांच्या हिशोबात नव्हतं. दोन दिवसांनी अन्विता घरी आली, तर तिचा नवरा सौरभ तिच्या मोबाईलमधील चॅट्स वाचून पूर्ण बधीर झाला होता. तो काहीच बोलत नव्हता, फक्त तिला निरखत होता. पुढील आठवड्यात तिच्या शाळेतील स्टाफमध्येही त्या अफवांची कुजबूज सुरू झाली. अन्विता मॅडम आणि तिचा जुना प्रियकर. शाळेचा प्राचार्य तिला बोलावून म्हणाला, तुमचं खाजगी आयुष्य आमचं शाळेचं वातावरण बिघडवतंय, तुम्ही एक निर्णय घ्या. तिचं आयुष्य कोसळत चाललं होतं. सौरभनं तिला विचारलं नाही, पण एक दिवस तिला घटस्फोटाचे पेपर्स समोर दिले. निलेश, तोही मागे हटला. त्याच्या बायकोनं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला जबाबदारीचं भान आलं. माफ कर, मला हे परवडणार नाही. अन्विता आता पूर्णपणे एकटी होती. घर नाही, प्रेम नाही, नोकरी नाही. ती संध्याकाळ, ती एक चूक, तिनं तिचं आयुष्य बदलून टाकलं. समाजाने तिच्यावर प्रश्न उभे केले, सासरच्या लोकांनी तिला नकार दिला आणि मुलांनी तिच्याशी बोलणं बंद केलं. आज ती एका लहान गावात राहत होती, दूर सर्वांपासून, शिक्षक म्हणूनच पुन्हा कामाला लागली होती. पण दररोज रात्री झोपताना एकच प्रश्न तिच्या डोक्यात घुमायचा. मी प्रेम केलं की फक्त शरीराच्या ओढीनं वाहत गेले? अंतःकरणातून निघणारा आवाज उत्तर देत असे, प्रेम असं नसतं जे सगळं नष्ट करतं. विवाहबाह्य संबंधांची एक थरकाप उडवणारी ही कथा, जी शरीराच्या जवळीकीपेक्षा नात्याच्या दुराव्यावर खोल विचार करायला लावते.
अन्विता आता एका लहानशा गावात राहत होती. गावाचं नाव होतं वडगाव. तिथं एक जिल्हा परिषद शाळा होती. तीच तिचं नवीन जग. तिच्या चेहऱ्यावर शांतता होती, पण डोळ्यांत एक काळजी कायम रेंगाळत होती. गावकऱ्यांना तिच्या भूतकाळाची माहिती नव्हती. ती इथे एकटी राहत होती, ना सौरभ, ना मुलं, ना निलेश. एकदा शाळेत एका विद्यार्थ्याच्या पालकांना बोलावण्यात आलं. त्याच्या वडिलांनी यायला वेळ घेतला, पण जेव्हा ते आले, अन्विता क्षणभर दचकली. तोच होता सौरभ. त्याचं बदलेलं रूप, वाढलेली दाढी आणि डोळ्यांत प्रश्न. तू इथे? त्यानं विचारलं. हो, जगणं इथे परवडलं. दोघंही काही क्षण शांत होते. सौरभनं फक्त एक वाक्य म्हटलं, मुलं अजूनही तुझी वाट पाहतात. अन्विताच्या डोळ्यांत टचकन पाणी आलं. ती काही बोलू शकली नाही. तो निघून गेला. त्या रात्री ती खूप रडली. दिवे बंद करून, उशीत तोंड खुपसून, एकट्यानं. तिला आठवत होतं, ती पहिली चूक, ती ओढ, ते प्रेम वाटलेलं आकर्षण आणि त्यानं उडवलेलं सगळं. एक नवीन पात्र, रघुनाथ सर. त्या शाळेतील वरिष्ठ शिक्षक. वय पन्नासच्या आसपास. साधा स्वभाव, पण अनुभवाने परिपूर्ण. त्यांनी एकदा अन्विताला विचारलं, तुम्ही खूप गोंधळलेली दिसता कधी कधी. काही सांगायचं आहे का? अन्विताने सगळं सांगितलं, न थांबता. संपूर्ण सत्य. रघुनाथ सर फक्त ऐकत राहिले. शेवटी म्हणाले, चूक झाली, पण शिक्षा संपली नाही का अजून? तुम्ही माणूस आहात, देव नाही. स्वतःला माफ करा. त्या वाक्यानं अन्विता आतून हादरली. काही दिवसांनी तिला सौरभचा एक मेसेज आला. मुलं तुझी वाट पाहतायत. त्यांना भेटशील का एकदाच? ती भेटायला गेली. दोन मुलं, आधी गप, पण नंतर बिलगली. आई म्हणून तीच होती आणि त्या प्रेमात काहीही कमी नव्हतं. सौरभनं विचारलं, परत येशील का? ती गप्प होती. नकारही नव्हता, होही नव्हतं. पण एक आठवडा गेला, दोन गेले, ती परत गेली नाही. ती स्वतःचं आयुष्य नव्यानं उभं करत होती. आता ती फक्त आई, शिक्षक किंवा बायको नव्हती, ती स्वतः होती. शेवटी एक दिवस तिचं मुलाखतीचं आमंत्रण आलं, एका मोठ्या एनजीओकडून. विवाहबाह्य संबंध आणि महिलांचं मानसिक आरोग्य या विषयावर तिला बोलवण्यात आलं. ती स्टेजवर उभी राहिली आणि म्हणाली, मी एकदा वळण चुकले, पण त्या वळणानं मला माझं खरं अस्तित्व दाखवलं. मी माझ्या चुका स्वीकारल्या, शिक्षाही भोगली. आता मला कोणत्या शिक्क्यांची गरज नाही. मी आता कोणाच्या सावलीत नाही. मी स्वतःचा प्रकाश आहे. कथा संपली नाही, कारण तिचं जगणं आता नव्यानं सुरू झालं होतं, न कुणासाठी, न कुणाच्या विरोधात, फक्त स्वतःसाठी. अखेरचा आणि हृदयस्पर्शी भाग. सुटलेल्या नात्यांची राख झाल्यावर माणूस दोन गोष्टी शिकतो. एक, स्वतःला ओळखणं आणि दुसरं, कोणालाच पूर्णपणे ओळखणं शक्य नसतं. अन्विता हे दोन्ही शिकली होती. तिचं आयुष्य आता शाळा, मुलं, पुस्तकं आणि समाजकार्य याभोवती फिरत होतं. ती आता गावातल्या महिलांसाठी स्त्रीसंवाद नावाचं एक छोटं केंद्र चालवत होती, जिथे महिलांना त्यांच्या मनातील व्यथा मोकळेपणानं मांडता याव्यात.
तेव्हाच पुन्हा एकदा तिच्या आयुष्यात एक नवीन ओळख आली, डॉक्टर समीर देशमुख. एक मानसोपचारतज्ज्ञ, शहरातून आलेला, पण खेड्यांमध्ये काम करण्याची जिद्द असलेला. ती आणि समीर एका कार्यक्रमात एकत्र आले. अन्विता जेव्हा आपल्या चुकांची कबुली सर्वांसमोर दिली, तेव्हा सगळे स्तब्ध झाले. पण समीर तिच्या बोलण्याने प्रभावित झाला. कार्यक्रमानंतर समीरने तिला विचारलं, तुम्ही खरंच सगळं मागे सोडलंय का? अन्विता हसली, सोडणं नाही, पचवून पुढं गेलंय. त्याच दिवशी दोघांचं बोलणं खूप झालं. मनामनातली दुखरी बोटं एकमेकांनी हळूच शोधली होती. पुढील महिन्यांमध्ये समीर वारंवार वडगावात यायला लागला. कारण समाजकार्य किंवा कदाचित काहीतरी अधिक. एक दिवस समीरने तिच्याकडे बघून म्हटलं, अन्विता, तू इतकी कणखर आहेस की भीती वाटते, पण मनात खूप साठलेलं आहे अजूनही. ती गप्प होती. तो पुढे म्हणाला, तुला पुन्हा प्रेम करावं वाटतं का? क्षणभर ती स्तब्ध झाली. मग म्हणाली, प्रेम करायला दुसऱ्या व्यक्तीची गरज असते, पण आता मला माझ्यावर प्रेम करायला शिकायचंय. त्यांनी एकमेकांची साथ सोडली नाही. पण प्रेमाच्या नावाखाली कोणी कसलीही मागणी केली नाही. समीर तिचा सल्लागार होता, मित्र होता आणि कदाचित हळूहळू प्रेमिकाही. दुसऱ्या बाजूला निलेशचा मेसेज तिला पुन्हा एकदा आला. तुझी आठवण येते, क्षमाशील असशील का? अन्विताने तो मेसेज वाचला आणि डिलीट केला. तिला आता मागे वळून पाहायचं नव्हतं. न आता सौरभच्या सावलीत शिरायचं होतं, न निलेशच्या वळणावर परत फिरायचं होतं. ती समीरला म्हणाली, माझं प्रेम आता उधळणं नाही, ते आधार आहे. कथा संपते इथे. अन्विता कोणाशी लग्न करते का? कदाचित नाही. पण तिनं स्वतःवर प्रेम करणं, स्वतःचं आयुष्य उभं करणं आणि जगाशी थेट डोळ्यांत डोळे घालून जगणं, हीच तिची विजयगाथा होती. शेवटचं वाक्य, ती चूक नव्हती, ती एक शिकवण होती. आणि आता ती चुकांवर नाही, तर स्वतःच्या उभ्या केलेल्या जगण्यावर गर्व करते.